नमस्कार, Marathi Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये हा समोरचा जो छोटासा पोटली बटवा आहे तो कसा विणायचा हे आपण बघणार आहोत. हे बघा, दिसत असेल तुम्हाला, अगदी छोटासा असा बनवलेला आहे. आपल्याला छोट्या छोट्या वस्तू गिफ्ट देण्यासाठी ज्या असतात त्या ठेवण्यासाठी किंवा संक्रांतीसाठी हा खास विणलेला आहे. इथून ही दोरी ओवलेली आहे, ही अशी ओढली की असा हा बंद होतो याप्रमाणे. अगदी असा छोटासा असा मिनी बटवा आहे हा. हा विणण्यासाठी साधारणपणे एक 20 ग्रॅम लोकर लागते. शिल्लक राहिलेल्या लोकरीचा सुद्धा तुम्ही उपयोग करू शकता. सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. 9 नंबरच्या सुया आहेत, 4 प्लायचा धागा आहे आणि सुईवर 5 टाके घातलेले आहेत. कुठल्याही नंबरच्या सुया आणि धागा घेतला तरी चालतो. 5 टाके घातलेले आहेत. एक ओळ सुलट करायची, सगळे टाके सुलट विणायचे. त्यानंतर म्हणजे पहिला सुलट विणायचा, दुसऱ्या एकाचे 2 करायचे. एकाच टाक्यातून एकदा पुढून विणायचा आणि एकदा पाठीमागून विणायचा. त्यानंतर पुन्हा एक सुलट, पुन्हा एकाचे 2, एक सुलटप्रमाणे विणायचा आणि त्याच टाक्यातून एक पाठीमागून विणला की एकाचे 2 होतात. त्यानंतर एकदा टाके वाढवल्यानंतर त्याच्या पुढची ओळ सगळी सुलट विणायची. आता पुन्हा टाके वाढवायचे आहेत. 5 टाके होते, आता 7 टाके झाले. आता पुन्हा या ओळीला टाके वाढवायचे, पहिला सुलट, त्यानंतर एकाचे 2, पुन्हा सुलट, पुन्हा एकाचे 2, याप्रमाणे पूर्ण ओळ करायची आहे. 10 टाके झालेले आहेत. आता एक ओळ सुलट विणायची, पुन्हा पुढच्या ओळीला टाके वाढवायचे, एक सुलट, एकचे 2. बघा याप्रमाणे ही ओळ सगळी सुलट पाठीमागची. 15 टाके झाले. या ओळीला टाके वाढवायचे आहेत, एक आड एक टाके वाढवायचे, पुढची ओळ पुन्हा सुलट. तर आता हे 22 टाके झालेले आहेत. यानंतर प्रत्येक एकाचे 2 करायचे. या ओळीत एकाचे 2 केल्यामुळे सुईवर आता एकूण 44 टाके झालेले आहेत. त्यानंतरची ही जी ओळ आहे ती सगळी सुलट विणायची.
हे 22 टाके झाले. 22 टाके झाल्यानंतर इथे एकच टाका वाढवायचा आहे याप्रमाणे. हे बघा, असा बोटाला वेढा घ्यायचा आणि तो टाका यात अडकवायचा की एक टाका वाढेल. पुढचे सगळे सुलट. 22 टाके झाल्यानंतर मध्ये एक टाका वाढवला, त्यानंतरचे 22 सुलट. या ओळी अखेर सुईवर एकूण 45 टाके असणार आहेत. आता याप्रमाणे विणायचं आहे. एक सुलट, एक उलट, एक सुलट, एक उलट, याप्रमाणे पूर्ण ओळ करायची. एक सुलटने सुरुवात करायची आहे. शेवटी एक सुलट येतो टाका. तर हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे. एक सुलट, एक उलट याप्रमाणे शेवटपर्यंत विणायचं आहे. याप्रमाणे विणल्यावर शेवटचा टाका आपोआप एक सुलटच येतो. तर याप्रमाणे विणत जायचं आहे. सर्वसाधारणपणे 9 सेंटीमीटर इतकं झालं की थांबायचं आहे खालपासून. तर हीच ओळ पुन्हा पुन्हा घालायची आणि 9 सेंटीमीटर इतकं विणायचं आहे. तर तिथंपर्यंत आपण विणून घेऊया. हे पहा, हे 9 इंच इतकं झालेलं आहे. एखादा इंच कमी जास्त आपल्याला हवं असेल तर आपण करू शकता. आता पुढची ओळ याप्रमाणे असणार आहे. एक सुलट, आत धागा घ्यायचा, 2चा 1, पुन्हा आत धागा घ्यायचा, 2चा 1, याप्रमाणे पूर्ण ओळ करायची आहे. प्रत्येक वेळी आत धागा घ्यायचा आणि 2चा 1 करायचा. शेवटी आत धागा घ्यायचा आणि 2चा 1 येतो त्याप्रमाणे करायचा आहे. त्यानंतरची ओळ सगळी सुलट करायची. याप्रमाणे आता टाके बंद करायचे आहेत. पहिला सुलट, आत धागा घ्यायचा, दुसरा टाका सुलट विणायचा. या टाक्यावरून हे दोनही टाके काढून टाकायचे. पुन्हा आत धागा घ्यायचा, पुढचा टाका सुलट विणायचा. ही घेतलेली अटी आणि पाठीमागचा टाका काढून टाकायचा. याप्रमाणे सगळे टाके बंद करायचे आहेत. टाके सगळे बंद होत आलेले आहेत.
शेवटचा एक टाका हा एवढा एवढा धागा इथे कट करायचा आणि यातून राहिलेल्या टाक्यातून हा धागा काढला की हा टाका बंद होऊन जाईल. आता याचा बटवा कसा शिवायचा ते पाहूया. हे असं मधून फोल्ड करायचं. आता ही बाजू आधी शिवून घ्यायची आहे. इथे सोडलेला जो धागा आहे तोच घ्यायचा आणि पहिल्यांदा इथे एक गाठ घालून घ्यायची. नंतर हे समोरासमोर जे टाके असतात आडवे त्याच्या खालून घेत जायचं आहे. या दोन गाठींच्या मध्ये हे जे टाके आहेत त्याच्यामधून शिवत जायचं आहे हे याप्रमाणे. हे बघा, याप्रमाणे इकडे शिवून घेतलं की हे याप्रमाणे तयार होईल. आता हा जो खालचा धागा आहे त्याने खालचा भाग शिवून घ्यायचा, तर तो याप्रमाणे शिवायचा आहे. हा जो धागा आहे तो खालच्या टाक्यातून एकदा खाली एकदा वर अगदी कडेकडेच्या होल्समधून याप्रमाणे काढायचा आहे. हा इथून आल्यानंतर या इथूनच काढायचा आणि हे असं खेचून घ्यायचं. जेवढे टाके इथं घातलेले आहेत तेवढे खेचायचे. हा जो धागा आलेला आहे त्याची इथे एक गाठ घालून टाकायची. हा धागा इथेच ठेवायचा आणि हा जो धागा आहे तो पुढे कंटिन्यू करायचा. पुन्हा इथे थोडक्यात इथे असा हा गोल करायचा आहे. हे बघा, हे असं ओढायचं आणि हे असं जवळजवळ आणायचं आहे ओढत ओढत. हे बघा, याप्रमाणे हा इथे गोल झालेला तुम्हाला दिसत असेल खाली, हे असं अगदी जवळ करून घ्यायचं आहे. पुन्हा ह्या दोन धाग्यांची एकमेकाला अशी गाठ घालून घ्यायची. हा जो बटवा आहे तो असा बसला पाहिजे एवढं बघायचं आहे. हे बघा, असा याला हा खाली असा बेस तयार झालेला आहे. इथे हा जो धागा आहे असे समोरासमोर एक 4-6 टाके घालून घ्यायचे आहेत.
याप्रमाणे हा जो धागा आहे तो पण इथेच खाली असा घालून टाकायचा. पुन्हा याच्या एक दोन गाठी घालायच्या. हे जे धागे आहेत ते शेवटचे इथे असे लपवून टाकायचे. हा जो धागा आहे तो इथे कट करून टाकायचा की आपला पूर्ण बटवा तयार झालेला आहे. हे बघा, या कुठलीही बाजू तुम्ही आत बाहेर करू शकता, आपल्याला जी बाजू आवडेल ती करायची आहे. हा असा असा असणार आहे हा बटवा. हे बघा, ही होल्स आहेत वरची, तिथून एक दोरी घालायची आहे ओढण्यासाठी, तर ती याप्रमाणे बनवायची. 3 टाके सुईवर घातलेले आहेत, दिसत असतील तुम्हाला. इतका इतका धागा सोडायचा आहे खाली. पहिली ओळ 3 टाक्यांवर पहिली ओळ, सगळे टाके उलट विणायचे. त्यानंतर दुसरी ओळ एक टाका सुलट, त्यानंतर एक टाका वाढवायचा, पुन्हा एक सुलट, पुन्हा एक टाका वाढवायचा, शेवटचा टाका सुलट. 3 टाके होते ते दुसऱ्या ओळीला 5 टाके झालेले आहेत. तिसरी ओळ सगळी उलट, चौथी ओळ सगळी सुलट, पाचवी ओळ सगळी उलट, सहावी ओळ सगळी सुलट विणायची, सातवी ओळ सगळी उलट. आठव्या ओळीला पहिल्या दोनचा एक करायचा, याप्रमाणे पहिला उचलायचा, दुसरा उचलायचा, या दोन्हीचा पाठीमागून एक करायचा, एक सुलट, शेवटचा पुन्हा दोनचा एक करायचा. नववी ओळ पुन्हा सगळी उलट, दहावी ओळ दोनचा एक करायचा, एक सुलट, ही 11वी ओळ 2 टाके उलट, 12वी ओळ दोनचा एक करायचा की आपलं पान छोटंसं पान तयार झालेलं आहे. हे बघा, हे अगदी असं छोटंसं पान असणार आहे. त्यानंतर अगदी छोटासा धागा इथे कट करायचा आहे आणि हा धागा यातून काढला की पान पूर्ण झालेलं आहे. हे बघा, याप्रमाणे आणखीन एक पान तयार करून घ्यायचं. यातून जी घालायची दोरी आहे ती कशी विणायची ते बघूया. बोटावर असा धागा घ्यायचा, बोट असं केल्यावर याप्रमाणे येईल हा धागा. हे बघा, हा जो लूप आहे तो याच्यावर ठेवायचा आणि यातून हा असा काढायचा की ही गाठ तयार झाली. त्यानंतर हा धागा असा ओढला की तो दोन बोटांमध्ये अडकवायचा, हा सोडून द्यायचा इथेच आणि हा धागा यातनं असा घेतला की इथे पुन्हा खाली याप्रमाणे हे घालत जायचं आहे. इथे खाली आपोआप साखळी तयार होते. हे बघा, हा धागा इकडचा का अखंड धागा असणार आहे. हा जो आहे तो असा बोटात अडकून यातून हा काढायचा. हे असं ओढलं की आपोआप हा असा बनत जाईल. हा मधून मधून परत लहान करून घ्यायचा असा. हे बघा, इथे खाली ही तयार झालेली आहे. हा धागा जो आहे तो असा यातनं काढायचा. अगदी सहज होतं हे याप्रमाणे. तर एवढा धागा आपण बनवून घेऊया. हे पहा, ही एवढी दोरी तयार झालेली आहे. तर साधारण इतक्या इतक्या मापाची करायची. थोडासा धागा इथे कट करायचा आणि या शेवटच्या टाक्यातून काढली की तो टाका बंद होऊन जाईल. हे बघा, याप्रमाणे आधी ओवून घ्यायची आहे ही याप्रमाणे. ही जी होल्स आपण इथे केलेली आहेत त्यातनं हे ओवत जायचं आहे. शेवटी जिथून आपण आत घातलं तिथूनच काढायचं आहे, म्हणजे हे याप्रमाणे होणार आहे. हे बघा, ही जी पानं केलेली आहे याचा जो टोकाकडचा धागा आहे तो इथे असा आत लपवून टाकायचा. इथे हे असं बांधून टाकायचं आहे. हे जे दोन धागे आहेत ते इथे असे कट करून टाकायचे आहेत. हे बघा, याचप्रमाणे इथेही हा धागा बांधून घ्यायचा.
हे असे दोन धागे ओढले की बरोबर ही अशी सुंदर पोटली तयार होते. हे बांधायचं इथे. हे जे आहे हे बांधल्यानंतर तुम्ही असं हातातही पकडू शकता. हे बघा. तर अशा प्रकारे आपला छोटासा बटवा तयार झालेला आहे. करायला एकदम सोपा प्रकार आहे. छोट्या छोट्या गिफ्ट्स घालण्यासाठी किंवा संक्रांतीसाठी तुम्ही म्हणून हा वापरू शकता. यासाठी हे खास विणलेला आहे. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.